हॅलो विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं स्मार्ट अकॅडमी मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महा टी ई टीसाठी चार दिवसाचं स्ट्रॅटजी प्लॅन कसा असावं यावर थोडक्यात माहिती बघूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, तर सर्वप्रथम मूळ टॉपिकचं रिव्हिजन आणि जे टॉपिक वारंवार येतात त्याचा चांगला सराव करायचा आहे. कारण की मित्रांनो, आता अभ्यासाचं टाईम राहिलेला नाही आहे मित्रांनो, तर आपल्याला आता फक्त रिव्हिजन करायचं आहे. आणि रिव्हिजन कशाचं करायचं आहे मित्रांनो, तर रिव्हिजन आपल्याला जे आपले मूळ मूळ टॉपिक आहे मित्रांनो, त्याचं आपल्याला रिव्हिजन करायचं आहे. तर आपण एक एक करून मूळ टॉपिक कोणकोणते आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम मराठीसाठी जे मूळ टॉपिक आहे ते आपण बघूया. तर मित्रांनो, सर्वात मूळ टॉपिक आणि सर्वात इम्पॉर्टंट टॉपिक आहे मित्रांनो उतारे. कारण की मित्रांनो, उतार्यावरती आतापर्यंत महा टी ई टीमध्ये एकतीस वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहे. तर त्यानंतर मित्रांनो कविता, कवितावरती पण मित्रांनो एकतीस वेळेस प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, आपला पुढचा मूळ टॉपिक आहे वर्णमाला, यावरती नऊ वेळेस प्रश्न विचारण्यात आलेला आहे. यानंतर शब्दांच्या जाती, यावरती मित्रांनो एकोणतीस वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो आहे काळ, काळावरती सात वेळेस प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर त्यानंतर मित्रांनो लिंग विचार आहे, यावरती पण आठ वेळेस प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो वचन आहे, यावरती नऊ वेळेस. त्यानंतर मित्रांनो समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द याच्यावरती मित्रांनो एकोणावीस वेळेस प्रश्न विचारण्यात आलेले आहे. तर त्या त्यानंतर मित्रांनो शुद्ध व अशुद्ध शब्द आहे, यावरती पण नऊ वेळेस प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर त्यानंतर मित्रांनो आहे वाक्यप्रचार, वाक्यप्रचारावरती पण मित्रांनो नऊ वेळेस प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर हे झालं मित्रांनो मराठीबद्दल. आता मराठीचे हे जे टॉपिक आपल्याला दिसत आहे त्यामध्ये मित्रांनो उतारे आहे, कविता, वर्णमाला, शब्दांच्या जाती, काळ, वाक्यप्रचार, लिंगविचार, वचन, समानार्थी विरुद्धार्थी शब्द, शुद्ध व अशुद्ध शब्द असे हे मूळचे टॉपिक आहे मित्रांनो. याचं आपल्याला फक्त रिव्हिजन करायचं आहे मित्रांनो. आता अभ्यासाचा टाईम राहिलेला नाही मित्रांनो, फक्त आपल्याला रिव्हिजन करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपण इंग्रजीचे जे मूळचे टॉपिक आहे ते बघूया. तर त्यामध्ये मित्रांनो कॉम्प्रिहे कॉम्प्रिहेन्शन हे आहे मित्रांनो, याच्यावरती पण चाळीस वेळेस प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो नाऊन आहे, व्हर्ब आहे, व्हर्ब आहे. त्यानंतर मित्रांनो टाईप ऑफ सेंट आहे, त्यानंतर प्रि प्रपोजिशन आहे आणि आर्टिकल आहे. हे टॉपिक मूळचे आहे मित्रांनो, याच्यावरती सर्वात जास्त वेळेस प्रश्न विचारण्यात आलेले आहे. तर त्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे तर त्यानंतर मित्रांनो इंग्रजीचा एक अजून एक टॉपिक आहे, तो आहे कंजक्शन. याच्यावरती पण मित्रांनो आठ वेळेस प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो आपण गणिताचे जे मूळचे टॉपिक आहे ते बघूया. तर मित्रांनो गणितामध्ये संख्याज्ञान, घातांक, वर्ग वर्गमूळ, घन घनमूळ, अंकगणिती श्रेणी, व्यवहारी अपूर्णांक आणि मित्रांनो खाली आहे लसावी आणि मसावी, असे हे गणिताचे मूळचे टॉपिक आहे मित्रांनो. कारण की मित्रांनो हे हे जे मूळचे टॉपिक आहे याच्यावरती खूप जास्त वेळेस प्रश्न विचारण्यात आलेले आहे. त्यामध्ये मित्रांनो जे संख्या ना ज्ञान आहे त्याच्यावरती तेरा वे तेरा वेळेस, घातांकावरती सतरा वेळेस, वर्ग वर्गमूळ घन घनमूळ याच्यावरती नऊ वेळेस, अंकगणित श्रेणी आठ वेळेस, व्यवहारी अपूर्णांक सहा वेळेस, लसावी मसावी पाच वेळेस. या अशा प्रकारचे मित्रांनो या मूळच्या टॉपिकवरती प्रश्न जास्तीत जास्त प्रश्न विचारण्यात आलेले आहे. त्यानंतर मित्रांनो आपण बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र यावर याचे जे मूळचे टॉपिक आहे ते आपण बघूया. तर त्यामध्ये मित्रांनो मानसशास्त्राचे योगदान याच्यावरती चौदा वेळेस प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो अध्ययन व अध्यापन यावरती सोळा वेळेस प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तशाच प्रकारे मित्रांनो शैक्षणिक अपत्य यावरती पण सोळा सोळा वेळेस प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो अनुवंश परिस्थिती यावरती पण आठ वेळेस, त्यानंतर संवेदना अवबोध याच्यावरती पण नऊ वेळेस प्रश्न विचारण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर मित्रांनो आहे संवेदना अवबोध नऊ वेळेस, कल्पना विचार आठ वेळेस, अवधान आणि अभिरुची नऊ वेळेस. अशा प्रकारचे मित्रांनो बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या विषयाचे हे मूळचे टॉपिक आहे, ज्याच्यावरती खूप वा खूप वेळेस प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो आपण परिसर अभ्यास आता थोडक्यात जे मूळचे टॉपिक आहे त्यावरती आपण थोडक्यात माहिती बघूया. तर मित्रांनो सर्वप्रथम वनस्पती, झाडे झाडे, प्राणी, भोजन हे जे टॉपिक आहे मित्रांनो या हे आपल्याला बघायचं आहे. त्यानंतर आहे मित्रांनो प्राणी, भोजन, अन्न, आहार, पाणी आणि त्यानंतर मित्रांनो वाताव वातावरण आणि विज्ञानाचे जे मूळचे टॉपिक आहे मित्रांनो ते आपल्याला बघायचं आहे. हे झालं मित्रांनो परिसर अभ्यासाच्या बाबतीत. त्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे तर परिसर अभ्यासच्या जास्तीत जास्त मॉक टेस्ट सोडवायचे आहे मित्रांनो. हा मित्रांनो जास्तीत जास्त आपल्याला मॉक टेस्ट सोडवायचे आहे. त्यानंतर मित्रांनो टायमाचं व्यवस्थित नियोजन आपल्याला करायचं आहे. कारण की मित्रांनो, जर आपण टायमाचं व्यवस्थित नियोजन केलं नाही तर आपण ही परीक्षा पास होऊ शकत नाही. कारण की मित्रांनो, होतं असं का आपण एकच विषयाला एक एक दि एक एक तास आपल्याला लागून जातो आणि हे नियोजन चांगलं नाही मित्रांनो. कारण की टायमाचं व्यवस्थित नियोजन करणे हे खूप गरजेचे आहे. तर मित्रांनो, याचं आपण पहिलेच नियोजन करून घ्यायचं. कारण की मित्रांनो, गणित सोडून प्रत्येक विषयाला जास्त टाईम आपल्याला द्यायचा नाही द्यायचा नाही आहे मित्रांनो. गणित सोडून जे चार विषय आहेत ते आपल्याला पहिलेच करायचे आहे आणि सर्वात शेवट आपल्याला गणित हा विषय सॉल्व करायचा आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे तर शॉर्ट नोट्स हे आपल्याला बनवायचे आहे. तर शॉर्ट नोट कस कसे आहे कसे बनवायचे आहे मित्रांनो, तर एकदम शॉर्ट नोट्स आपल्याला बनवायचे आहे, ज्याच्यावरती आपल्याला समजून जाईन का हे आपण अशा प्रकारचं शॉर्ट नोट्स बनवलेलं आहे. असे शॉर्ट शॉर्ट नोट्स आपल्याला मित्रांनो बनवायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, शेवटच्या दिवशी हलकी नजर फिरवायची आहे. जी नोट्स आपण बनवलेली आहे त्यावरती हलकी नजर फिरवायची आहे. आणि मित्रांनो, पुरेपूर झोप आपल्याला घ्यायची आहे. कारण की मित्रांनो, पुरेपूर झोप घेणे आपल्याला अत्यंत आवश्यक आहे. कारण की आपण झोप आपली जर का झोप झाली नाही मित्रांनो, तर आपलं माइंड जे आहे ते फ्रेश राहणार नाही. आणि जर का माइंड फ्रेश राहिलं नाही तर मित्रांनो, जे टॉपिक आपले क्लिअर आहे, कॉन्सेप्ट क्लिअर आहे, ते क्लिअर असूनसुद्धा आपण प्रश्नाचं उत्तर चुकीचं लिहून येऊ शकतो. तर मित्रांनो, हे पुरेपूर झोप घेणे हे खूप आपल्याला गरजेचे आहे मित्रांनो. तर पुरेपूर झोप घ्या. शेवटच्या दिवशी आपण अभ्यास करायचा नाही, रिव्हिजन करायचं नाही, काही कर काहीच करायचं नाही मित्रांनो. फक्त पुरेपूर झोप आपल्याला घ्यायची आहे. तर I hope मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.